नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आता आम्ही गावी आलोय आणि गोल्डन कुठे गेलाय तो बघा. कुठे गेलास? अरे पाय सरकतात, जरा हळू जाऊ ना. बघ आता रिकामा झाला, सगळीकडे फिरतोस का आता? होय बघ, पाय सरकतील ते. बघ बघ, ब्रेक लागतात बघ असे. ता आमका जमत नाही उघडून.
त्याका कसा उघडूचा समजत नाही.
चंपी
बघ अगो
ए तुझं काय? चल चल आता जात का भोजच्या. गोल्डन कुठे गेलेलास? फिरून आलास सकाळी सकाळी? स्वीटी इकडे कुठेतरी आहे. हे बघा स्वीटी फिरती. हा ती आहे स्वीटी, बाकी कोण नाहीये. स्वीटू बघा फिरते कशी ती. तू कुठे फिरून आलास रे? ए कुठे फिरून आलास? मॉर्निंग वॉकला गेलेलास? तिकडे नको जाऊ आता, थांब, तिकडे नको जाऊ. बघा तू दोघाही जण शेतात जाणार ते. चल ये ये, चला चला जाऊया आपण, चला. ती पाती नको ग, इकडे चल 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 घरात चल. ती येणार बरोबर. ती पण तिकडे काय खाते पाती. आता कुठे चाललास? चल बघ आता तिकडे कोण नाही. ए गोल्डन इकडे, गोल्डन चल. वास घेते. काय रे गोल्डन? अरे हळू केवढा वास घेतोय.
आता धुमशान घालली, याची तयारी झाली. मला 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 ऐकू पाय दिलंच बघ पायावर.
झालं.
का काय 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 मी चालली आता काय? ए बाबा ए, आतापासून राग एवढा? हे काय आतापासून नको राग एवढा करू. हे बघ ब्लँकेट घेतल्यान बघ.
ए
मी येतोय. नको नको मस्ती नको गोल्डन.
इकडे इकडे
आता काय ब्लँकेट घेऊन दाखव चलत पुसत जायची फरशी.
राग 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 आता राग येऊ राग.
माका घेऊन जा, माका घेऊन जा. हे बघ बघ आई
व्हायचा का व्हायचा घेऊन जातो आता
तू जायचे तर आगीत.
इकडे इकडे जा इकडे काढ, जा इकडे काढ टाका.
किती पटकन ओळखलं बघ डाबीत.
सोड सोड.
ये बाबा, हा ये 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 ये
स्क्वेअरला त्याका जाता होती आता काहीतरी टाकून टाका.
अरे तू काय फिराक मी त्याला
हा ये
सोड.
ये हाय हा ये
फिराक मी त्याला गोल्डन अय राव तू
हा ये हा ये धर ये.
माझ्यावर पाय कसलं दिलंस का तू. मॅडम सकाळी खाऊन गेली, आता परत आली आहे खायला. खा पटकन. काय काय कोण नाहीये आता, खाऊन घे नाही तर दिवसभर खाऊ खाणार नाहीस तू. खा खा खा. हे बघ स्वीटू, कोण नाही आहे? ये स्वीटी, कोण नाही आहे. झालं एवढंसच खाल्लंस का झालं. तर आता आम्हाला बाहेर जायचं आहे आम्हा दोघांना पण. त्याच्यामुळे गोल्डनला मी स्वीटी आणि गोल्डनला दोघांनी इथे ठेवून गेलो. तर त्या गोल्डनला लक्षात आलं आहे की आम्ही जातो, कारण की माझी तयारी झाली आहे. तर त्याचा सारखा नुसता जीव वर खाली होता. हा
काय केलं तावला काय
अरे जा तो बघ तो पण इलो.
आता असाच पडलो हळूहळू खाली गेलो होतो तिथे.
गोल्डन ये इकडे, दोघाही जण बघा स्वीटी इकडे.
चल घरात.
चला दोघाही जण करत चला आता.
आता त्याका कळलं जाता तुका
आता ऐकायचंच नाही, आता दरवाजे बंद करा नाही तर.
आई ते का काय करतो, दरवाजा उघड जा.
जा जा बस येऊ लवकर. हा
हा लवकर तुला जा जा. हे पाठी ये घरात.
आता कसे फिरत, मगाशी नाही फिरत. जा जा जा. आई पाय दिलंस पायावर.
चल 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 घरात घरात चल चल घरात.
माका बघता डांबी. पाचचे दरवाजे बंद आहेत ना?
पाठी दरवाजा बंद कर जा.
ही स्वीटी अया, स्वीटी अया.
राहू दे, काय नाही. बघतोय गं, बघ बघ जाऊन लक्ष ठेवा जरा.
नागरी
सुटला पण सुटला पण तिचा बा पाठवून जाऊ नको का. होय येत होय वर करता चिखल ना, होय वर येत का.
गडग्यावर नाही तर चंपत चाल पटकन.
पण गप्प राहिलो कसं हा
हम्म, त्यांना ओळखले ना. तू चल पुढे, गाडी काढूची आहे घरात ना.
काय सांगतो किती बाजी गो हे काय कसं
म्हणता माका कोण नाही अडवची. तर मंडळी आता आम्ही निघालो आहे कोल्हापूरला जाण्यासाठी आणि तुम्ही बघितलात कशी आमची कसरत असते ती. यांना जरी घराकडे जरी सोडलं असलं तरी त्यां-, त्यांना बरोबर माहिती असतं की आम्ही बाहेर जातो वगैरे, त्यामुळे ते आमच्याकडे लक्ष ठेवून असतात. आणि आम्ही निघ-, निघायचं म्हटलं काय तर पहिल्यांदा ती, ती धावणार बाहेर, त्यामुळे अशी कसरत असते आमची निघताना खरं तर. आणि आता इकडे वाटेत आम्ही फ्रूट घेतले होते, पेरू होता आणि केळी घेतली खायला. त्याच्यानंतर काय नाश्ता वगैरे काय घरून करूनच आलो होतो, त्यामुळे फक्त फ्रूट घेतले. आणि त्यानंतर मग राधानगरीचं जे धरण आहे ते बॅकवॉटर साईडला तिथे अस-, थो-, थोडा वेळ थांबलो होतो, फिरलो असंच. आणि त्यानंतर मग पुढच्या प्रवासाला निघालो. कोल्हापूरला जाऊन काय शॉपिंग होती वगैरे करायची, तर ती सगळी शॉपिंग वगैरे झाली. आणि त्यानंतर मग किती चार वाजले जेवायला आम्हाला, तर मग पार्सलच घेतलं आणि एका ठिकाणी आम्ही थांबलो आणि मग तिथे जेवलो वगैरे. आणि त्यानंतर परत आता परतीच्या प्रवासाला निघालो.
हा केलं.
गोल्डन आता ना बाहेर भोगतोय, आम्हाला त्याला कळलं नाही. आता बघा मी खूप जाणं
आमच्यावरती भुगत. चल चल चल
थांब, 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 थांब.
आता काढ, ऐकणारच नाही तो
कोलार भुकलं, कोलार भुकलं, कोलार भुकलं. सगळे ते डाग लावले,
लावल्यांना
पाय लावले.
आता, नाही का तू चल. हा चल चल.
आता मी या काय पण आधी माझ्याकडे येलो.
हम्म. थांब थांब, देणार देणार, थांब जरा थांब.
थांब थांब घे, थांब, हे घे, हे घे, हा घे.
इकडे दाखव काय दिलं, दाखव हे दाखव काय
गोल्डन आता त्या पिशवीत काय आता बघू चालेल.
चिकन बघ गेलो. खा तिथे बसून खा तू पहिला ते
खा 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 ते आता ती नको बघ, आता केळा टाकलाय बघ.
केळा टाकला,
ए, ते
केळं खाता केळं खाता.
आमका तुमचा केळा नको.
खा त्याका बघूचा काय आणला असता.
तर आता आम्ही घरी आलो आहे आणि स्वीटीने दिवसभर काही खाल्लं नाही आहे, म्हणजे ती कोणाच्या जवळ हात लावून सुद्धा घेत नव्हती. आता पण चिडते आहे ती खरं तर, पण बघू कशी शांत होते ती. दिवसभर काही खाल्लं नाही म्हणून हिला मी टाकून खरं तर जात नाही. हे घे, तिच्यासाठी मी आता इथे बसली आहे खा, म्हणजे ती खायला पाहिजे म्हणून. जर खा स्वीटी, कोण नाही आहे ग, तू खा. ही फक्त आम्हाला ऐकते, बाकी घरातले ना कोणालाही ऐकत नाही, कोणाचा हात पण लावून घेणार नाही. इकडे असल्यावरच फक्त क म्हणजे कणकवलीत असेल ना तर ती सगळ्यांचा हात लावून घेईल, म्हणजे नॉर्मल असते. इकडे आल्यावर जरा चिडचिडते आणि ती मांजरांना वगैरे इतर बघितलं ना आपल्या घरी आली वगैरे तर ती जास्त चिडते. अजून गोल्डन तरी शांत झाला, पण ही बाई आता बघूया थोडा वेळ शांत झालं, शांत होते का मग तिला भरवेल, मग शांत झाली का खाई खाणार बरोबर. आणि आता परत जेवून आता काय आम्ही निघू, कारण जास्त वेळ काय थांबणार नाही, तर आम्ही पण दमलो आहे आता. आणि ही मग कार्टून तिकडे गेल्यावरती रिलॅक्स होती, त्याच्यामुळे जास्त वेळ काय थांबणार नाही होत. बघा मौली, ए बबलू, स्वीटू, ए स्वीटू, स्वीटू.